या बागेत त्यांनी सीताफळाचे चांगले झाडं जास्त घेतलेले आहेत, मोहगणी आहे आणि नंतर मग शेवगा. साईडला त्यांनी कुंपण केलं आहे जनावराचा गुरांचा त्रास होऊ नये असं. आणि त्यांनी साईडला दोन तीन पद्धतीचे झाडं लावले जेणेकरून जैविक कुंपण म्हणतो, एक मजली, दोन मजली, तीन मजली ह्या पद्धतीसाठी त्यांनी लिंबार आहे, लिंबोणी आहे, अशा पद्धतीची दोन ते तीन मजली येणारी झाडं, शिवरी आहे, अशा पद्धतीची झाडं, नारळाची झाडं लावलेत. या स बागेसाठी त्यांनी गावातून पाणी टेम्पोने आणतात आणि पाणी घालतात. तर हे ही बाग जी आहे ह्या बागेसाठी तालुक्याचे आपल्या गट विकास अधिकारी प्रशांत सिंह मरोड साहेबांचं खूप म मोलाचं मार्गदर्शन असताना सतत भेटी देतात, बघतात.
प्रशांत शेमर विस्तार अधिकारी
विस्तार अधिकारी आपल्याच अशोक काळे सर आहेत, ते येतात, ते देखील बघतात.
अशोक काळे
त्याबरोबर त्या ते नरेगाची पूर्ण टीम असेल आणि त्याच गावचे रोजगार हमीचे ग्राम रोजगार सेवक आहेत, तर ते देखील माझ्याबरोबरच आहेत, ते थोडंसं मार्गदर्शन करतील.
नरेगाची नरेगाची पूर्ण टीम. नमस्कार, मी बसवंतवाडी येथील रोजगार सेवक आहे. माझ्या आईच्या नावाने एक हेक्टर फळबाग मंजूर झाले आहे. माझ्या शेतामध्ये सीताफळ, मोहगणी, आंबा, पेरू, पुन्हा लिंबू, शेवगा अशा पद्धतीची मी लागवड केली आणि माझी लागवड नारळ आहे. अशा पद्धतीने माझ्या शेतामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने लागवड झाली आहे. मी आमच्या गावामध्ये अठ्ठावीस फळबाग मंजूर आहेत, तरी सर्वांनी ह्याच पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने लागवड केली आहे. अशा पद्धतीने सर्वांचीच लागवड आमच्यात आहे. त्याच्यामुळे आमच्या गावातील प्रत्येक कुटुंबाला व प्रत्येक मजुराला काम मिळत आहे. याच्यामुळे नरेगामधून मागेल त्याला काम, मागेल त्यांच्या हाताला काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. यामध्ये प्रगती अभियान धनाजी धोतरकर यांनी वेळ वेळोवेळी येऊन आम्हाला मार्गदर्शन केले आहे.
हे होते विकास भालेकर. यांनी खरं तर मनरेगातून गावचा कायापालट केला आहे. शेतरस्ते असतील, विहीर आहे, घरकुल आहे, शोषखड्डे आहेत आणि आत्ता त्यांनी कि किमान अठ्ठावीस लोकांना फळबागेचं जे क्षेत्र आहे तर ते क्षेत्र दिलं आहे आणि त्यातलीच ही बाग आपण त्यांच्या शेतात बघतोय. अशा अठ्ठावीस फळबागा याच गावात तयार होत आहेत. धन्यवाद. धनाजी धोतरकर.